जय भीम, जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही ठीकच असाल. तर मी मॅडी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे संडे आणि आज आहे 13 तारीख आणि आज आहे आपल्या SKM Govinda पथकाचा सराव प्रारंभ सोहळा. तर मी पटापट रेडी झालेलो आहे, खाली तयारी वगैरे केली, तर मी जस्ट वरती आलो आणि ब्लॉग चालू केला आहे. तर काय तयारी केले आणि काय नाही ते पण मी तुम्हाला दाखवतो आता. सो अजून पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. आणि SKMचा पण पेज आहे, तो स्क्रीनवरती येतोय बघा, SKM Govinda पथक ही इंस्टाग्रामची आमची ID आहे, त्याला पण फॉलो करा नक्कीच. तर चला, मी रेडी तर झालो आहे, पण नितीन येतोय. नितीन बोलला पटपट येतोय करून, तो येईपर्यंत आपण खाली जाऊया, तुम्हाला दाखवतो काय केलं आम्ही डेकोरेशन, काय नाही, काय सेटअप आहे. तर चला तर मग let's go. हे बघा, इथं पाऊस पडतोय, पावसाने घाण केली आमच्या. हे बघा, इथं चांगले वाजवत होते, पाऊस थांबला नाही अजून. हे बघा, पाऊस कडक येतोय, कडक. ये हमारे SKM के चार तीन नाम है. ये देखिए, SKM की पब्लिक. सो गाईज, फायनली आता आपले सगळी मंडळी आलेली आहे. बघा, इकडे आम्ही SKMचं फुल डेकोरेशन केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे आमचे क्रिश आणि आपला भाऊ नितीन. कधीचा फोन केलेला, आता येऊन टपकतोय. तुम्हाला दाखवतो अजून. आपल्या इथे SKMची पब्लिक उभी आहे. आपल्याला इथे ही आपली SKMची पब्लिक आहे. आणि आता थोड्याच वेळात आम्ही नारळ वगैरे फोडून आणि मस्त वरती चढवणार आहे. पाहू शकता, इथे पायरो बिरो पण लावले जाते.
हे आपली SKMची पब्लिक इथे उभी आहे, तुम्ही पाहू शकता. आमचा कुणाल दादा, सागर दादा, सुधा भाव, सुधा भाव, दोन शब्द, दोन शब्द काहीतरी, दोन शब्द. सुधा भाव, सुधा कुणाल दादा, दोन शब्द.
यावर्षी सात तर लावायचे, सात तर आम्हाला लावायचे, यावर्षी लावणार आम्ही.
रानी, रोज राजा की मटकी एक चटकी में तोड़ता है.
गाईज, आता मी जस्ट आलेलो आहे वरती आणि आपला सराव समारंभ होता तो संपला. खूप नाचलो, खूप धमाल मस्ती केली. आता मी घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता मी बसतोय जेवायला, कारण की नाचून नाचून खूप भूक लागली आम्हाला. आणि हे बघा, हे लोक पण नाचत बसलेले, ह्यांचा अवतार बघा कसा आहे. आणि इकडे मी तर बघा फुल फ्रेश बिश होऊन लगेच रेडी पण झालो आहे आता जेवायसाठी. तर आता मी जेवतो, खूप भूक लागले. आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि आता हंडीचे ब्लॉग तर येतच राहणार आहेत, तर बेल आयकन जर दाबली नसेल चॅनलची तर दाबा, नवीन अपडेट तुम्हाला येत राहतील. तर चला गाईज, बाय बाय, टेक.